श्रीराम समर्थ तीन फेब्रुवारीचे प्रवचन नाम घेतल्याने आपले अवगुण कोळून येतील जगातली अनेक साधने जरी पाहिली तरी त्या सर्व साधनांची पहिली पायरी ही कि मनुष्याला त्याचे अवगुण दिसू लागणे जस जसे साधन वाढत जाईल तस तसे आपल्यातले अवगुण रूपाने दिसू लागतात आणि त्या अवगुणांचा पुढे डोंगरच वाटू लागतो हे परमेश्वरा इतक्या अवगुणांनी मी भरलेला असताना तुझे दर्शन व्हावे अशी मी कशी अपेक्षा करू एवढ्या पर्वत प्राय अवगुणांच्या राशीतून मला तुझे दर्शन होईल हे कालत्रेयी तरी शक्य आहे का असे वाटू लागते साधन करण्यापूर्वी रागीत माणूस कधी त्या रागाची खंत बाळगत नाही किंबहुना तो अवगुण आहे कि नहीं। तो ही मुळी त्याला पटतच नाही तो म्हणतो व्यवहारात असा पाहिजेच त्याशिवाय कसे चालेल एक साधक मला म्हणाला की मला फार राग येऊ लागला आहे वास्तविक तो राग आताच येऊ लागला असे नसून पूर्वीपासूनच त्याच्या जवळ होता परंतु साधन करू लागल्यापासून त्याला जाणीव होऊ लागली आहे किंवा क्रोध वाईट आहे ते आता त्याला कळू लागले आहे इतकेच एक लग्नाचा मुलगा होता त्याने मुली पाहिल्या पण एकही त्याच्या आई वडील कंटाळून त्याला म्हणाले तुला मुलगी पसंत पडू दे मग आम्ही पुढचे काय ते ठरवू ते काही मुलगी पाहायला बरोबर जात नसत त्या मुलाची मोठी बहीण होती तीच त्याच्याबरोबर जात असे एका ठिकाणाहून मुलगी पाहून आल्यावर बहिणीने त्याला विचारले कशी वाटली रे तुला त्यावर तो म्हणाला नाही बुवा आपल्याला पसंत मोठी बहीण चानाक्ष होती तिने फक्त त्याच्या तोंडासमोर आरसा धरला आणि विचारले या प्रतिबिंबा पुढे कशी काय वाटते तेव्हा स्वतःचे आणि मुलीचे रूप त्याच्या ध्यानी आले आणि तो म्हणाला पुष्कळ बरी आहे सारांश जिथपर्यंत आपल्याला स्वतःचे खरे दर्शन होऊ शकत नाही तिथपर्यंत दुसऱ्याचे आप दिसतात आपल्याला दुसऱ्याचे जे काही अवगुण दिसतात त्यांचे बीज आपल्यातच आहे हे माणसाने ठाम ओळखले पाहिजे तेव्हा दुसऱ्याचे अवगुण पाहण्याची वृत्ती आपण प्रथम टाकून दिली पाहिजे दुसऱ्याचे अवगुण पाहणे हा साधा नेहमीचा व्यवहार आहे तो परमार्थमुळे खरा परमार्थी जो असतो तो सतत आत्मपरीक्षण करीत असतो त्याला दुसऱ्याचे अवगुण दिसतच नाही त्याला आपल्याच अवगुणांचे इतके दर्शन होते की त्या मानाने इतर सर्वजण त्याला परमेश्वर रूपच भासतात आणि हाच खरा परमार्थ आजचा बोध आत्मपरीक्षण करून स्वतःमधील अवगुणांच्या बीजाचे उच्चाटन करणे हे एक मोठे साधन आहे आणि हे साधण्यास मानस्मरणासारखे दुसरे साधन नाही